Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संपूर्ण देशात स्वातंत्र्य दिवस साजरा करत असताना जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याने भीमसैनिकांकडून तीव्र संताप व्यक्त करत कडकडीत बंद पाळण्यात आला असून मनुवादी विचारसरणीच्या त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आले आहे. तसेच जामनेर तालुक्यातील सुलेमान खून प्रकरण ताजं असताना ही घटना घडवून त्या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशी चर्चा जनमानसात होत आहे. घटनेची माहिती मिळताच आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रमेशजी मकासरे तसेच खानदेश प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ खरे यांनी सायंकाळी भेट देऊन समाज बांधवांना शांतता ठेवून कायदेशीर मार्गाने लढा देण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता शांतता पाळावी असं आवाहन आश्वासन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, जामनेर, जळगाव.
आज शेंदुर्णी गावामध्ये जी दुर्घटना घडली आहे, सर्वप्रथम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्या घटनेचा निषेध करतो आणि येथील सगळ्या कार्यकर्त्यांचं देखील अभिनंदन करतो की आपण आपली समाजाची एकी, समाजाची बांधिलकी अबाधित ठेवली व येणाऱ्या दुर्घटनेपासून होणाऱ्या जे काही अजून घडणाऱ्या दुर्घटना आहेत त्याला टाळलं त्याला टाळलं आणि आपल्या समाजाचं एकत्रित कसं आहे आता आपण जबाब देऊ शकतो तेवढी धमक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायामध्ये आहे. परंतु शेवटी आपण भगवान बुद्धांचे देखील पाईक आहोत. आपल्याला शांतता, अहिंसा या गोष्टी देखील पाळणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञाच्या माध्यमातून सांगितलं आहे आणि त्यामुळेच आम्ही हा शांततेचा धीर ठेवला आहे. म्हणून काही लोकांनी असं समजू नये, कदाचित ही वादळापूर्वीची देखील शांतता असू शकते, म्हणून असा घोर अपमानास्पद कुणी यापुढे करू नये म्हणून आम्ही त्यांना विनंती करतो आणि मी शेंदुर्णीकरांच्या सगळ्या बांधवांचं अभिनंदन करतो. कुणाच्याही अफवेवर बळी पडू नका, अन्याय होत असेल तर अन्याय सहनही करू नका, परंतु आता आपण धीर गांभीर्याने भगवान बुद्धाच्या तत्वाला अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अनुसरून जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावर का कायम राहा. आपण तुमच्या ज्या मागण्या आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा नवीनच असला पाहिजे, आमची हीच भूमिका आहे की जी गोष्ट दुर्घटना घडली तिला तुम्ही बोट लावाल मग व्हायब्रेशनने पडेल, हे ते आम्हाला आता काही नको. आम्ही येथील नगर परिषदेच्या प्रशासनाला आम्ही सांगणार आहोत की नाही, आम्हाला नवीन पुतळा असला पाहिजे. आणि मंत्री साहेब जे आहेत त्यांनाही आम्ही सांगू की जो झाला आम्ही आमच्या धीर ठेवलेला आहे, आम्ही संयम बाळगलेला आहे, म्हणून आमच्या संयमाची पावती तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. आमचा पुतळा हा नवीन बनवून दिला पाहिजे आणि तो पंचधातूचा असला पाहिजे आता. आणि पंचधातूचा पुतळा इथे बसून आपण घेऊ, प्रशासनाला त्यांनाही आपण सगळ्यांना मदत करू. आपण या ठिकाणी आम्हाला कळल्याबरोबर आलो, उशिरा आलो, त्यामुळे दिलगिरी व्यक्त होतो, परंतु येणं जरुरीचं होतं, समाजाला धीर देणं गरजेचं होतं. आपल्या मागे कुणीतरी बाहेरचेही लोक आहेत हे कळणं आवश्यक होतं. आणि त्यासाठी आम्ही मकासरे साहेब आमचे उत्तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे उपाध्यक्ष आहेत, उत्तर महाराष्ट्र प्रभारी आहेत, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना मी विनंती केली की चला बुवा आपल्याला जावं लागेल. मग त्यांनी सांगितलं ठीक आहे चला. मला सकाळी सहा वाजेलाच चिलगावून फोन आला की बा इथे
साहेब, जो आरोपी आहे त्याच्यावर कडक कारवाई होणार आहे. आपण काय पाठपुरावा करणार आहात?
कारवाई तर हो, हे बघा प्रशासनाने त्याला अटक केलेली
काय पाठपुरावा करणार आहे का आपण?
त्याला अटक केलेली आहे.
आहे आणि आपल्याजवळ पुरावा आहे, सी सी कॅमेऱ्याचा पुरावा असल्यामुळे हाताच्या कंकणाला आरसा कशाला काही नाही, बांगडी हातात दिसते, ती बांगडी टिचली का गायब हे दिसतंय आणि पोलिसांनाही ते बरं.
पुरावा आहे, पुराव्यानुसार अटक केली आहे. शासन पोलिसांनी कारवाई केली.
पण आपल्या पक्षा आपल्या पक्षाकडून पाठपुरावा झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
आपण नाही, आम्ही हे करणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही आधी दलित पॅन्थर होती. आम्ही दलित पॅन्थरचं रक्त आमच्या अंगामध्ये अजूनही आहे, परंतु त्याच्यामध्ये आम्ही इतकं सहन केलेलं आहे की त्याच्यामध्ये पिढ्या बर्बाद झालेल्या आमच्या. आणि आता आमचं हे हेतू आहे की आता पिढ्या बर्बाद करून काही होतं नुकसान आपलं. म्हणून याचा अर्थ हे नाही की आम्ही तुम्हाला हे म्हणू की अन्याय सहन करा, नाही, अन्यायाचा प्रतिकार केलाच पाहिजे. परंतु अन्यायाचा प्रतिकार केलं करत असताना जे होतं कारण नुकसान आमचंच होतं. आम्ही पॅन्थरच्या चळवळीमध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष हे पाहिलेलं आहे की झालेलं नुकसान आपलंच आहे. बहिष्कार देखील आपल्यावरच टाकले होते, पण आता ती प्रथा राहिली नाही का, तर आपणही सजग झालेलो आहोत. आम्ही टोल्याशी टोला देण्याची भावना आमच्या मनामध्ये आहे, म्हणून आता बहिष्कार कुणी आपल्यावर आमच्यावर टाकत नाही. आम्ही ते मिटवलं आहे सगळं बहिष्कारचं. आणि आरोपीला काय करणार नाही पोलीस, आम्ही पोलिसावर दबाव टाकू, एस पीला भेटू, एस पीला सांगू की त्याच्याकडून त्याचा बोलवता धनी कोण, करवता धनी कोण आहे याचा देखील तुम्ही तपास करा. एक माणूस तुम्ही म्हणता बेवडा, तो दारू पिलेला दिसत नाही, कारण सी सी टी व्हीची फुटेज आम्ही ज्यावेळेस बघतो तर त्यावेळेस तो दारू पिलेला दिसत नाही. हातामध्ये द दारू पिलेले आहे काय मा ते की मी दगड उचलला पाहिजे तेव्हाच मी बोट फोडेल, त्या त्याला हे नाही, त्याला म्हणजे पुरवणी त्यामागे कुणीतरी क त्याचा बोलता धनी आणि करवता धनी वेगळा आहे, त्याचा देखील पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. त्याचा शोध घेऊन त्याला देखील कठोर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. आणि आम्ही गप बसणारी माणसं नव्हत. आम्ही चळवळीमध्ये क्रांती केलेली, शांती पाहिलेली, सगळं पाहिलं आहे, दोघं पाहिलं आहे. आणि म्हणून आम्ही दोघंही मार्गाने प्रयत्न करणार आहोत. शांतीच्या मार्गाने प्रश्न जर सुटत नसेल तर शेवटी भगवान बुद्धाने आम्हाला क्रांती देखील सांगितलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं आहे की अन्यायाचा प्रतिकार करा, आम्ही अन्यायाचा प्रतिकारही करू, परंतु तुम्ही जो संयम बाळगलेला आहे, आपल्याला आपला हेतू साध्य करून घ्यायचा असेल तर हा जो संयम आपण सांभाळलेला आहे तो संयम कायम ठेवा, परंतु संयमाचा अतिरेक झाला नाही ही आनंदाची गोष्ट आहे आणि अतिरेक होऊ देऊ नका. आम्ही तुम्हाला तुमच्या पाठीशी आहोत. ज्यावेळेस ज्या पद्धतीने आपल्याला आंदोलन करता येईल त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू. आंदोलनात तुमच्यासोबत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.